रस्त्यावर
काय सांगाल, तुमच्या आंदोलनाचा आज कितवा दिवस आहे?
14वा दिवस आहे. आमच्या आंदोलनाचा आज 14वा दिवस आहे. एकीकडे प्रशासन लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण योजना राबवतात आणि दुसरीकडे आम्हाला रस्त्यावर बसून जेवावं लागतं आहे. आज 14 दिवस झाले प्रशासनाने आमच्याकडे फिरून बघितलं नाही. आदिवासी विकास भवनाच्या समोरच आम्ही तंबू मांडून इथे सगळ्या महिला बसलेलो आहोत. अहोरात्र आम्ही इथे आदिवासी विकास भवन समोर आहोत, पण तरीही प्रशासनातले व्यक्ती कोणी आम्हाला भेट देण्यासाठी येत नाही. पण आले जिरवा साहेब वगैरे आले, पण जसं आम्हाला पाहिजे 1 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत ज्यांनी आम्ही कामं केलेले आहेत तर ते कामाचं पूर्तता करून आम्हाला सेवेमध्ये घ्यावे. आणि जे 24-25ला कार्यरत होते वर्ग 3 व वर्ग 4, तर त्यांना रोजंदारीचे आदेश मिळावे. तर जर कधी आम्हाला आमच्या वर्ग 3 व वर्ग 4 बांधवांना जर आमच्या मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर आम्ही आमरण उपोषण आणि मोर्चा मागे घेणार नाही आहोत. 21 मे 2025ला जो GR बाह्यस्रोताचा GR निघालेला आहे तो आम्हाला उपाशी मारण्याचा एक कटच आहे असं शासनाचा आम्हाला वाटतं आहे. आणि आम्हाला जे 2024-25ला ज्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचारी कार्यरत होते आणि आतापर्यंत आम्ही आमच्या म्हणजे काही लोक जे आहेत वर्ग 3चे वर्ग 4चे ते एजबार होत आलेले आहेत, तर आम्ही कुठे जायचं? ज्या सरकारावर भरोसा ठेवून आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार खास खडग्यांमध्ये डोंगर दऱ्यांमध्ये जाऊन आमची नोकरी बजावली आणि आज त्यांची गरज संपल्यासारखं आम्हाला रस्त्यावर आणून टाकलं. तर साहेब, आमची कळकळीची विनंती आहे तर प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक वर्ग 3 व वर्ग 4 व्यक्तीला आम्हाला आमचे नोकरी करण्याचा रोजंदारीचा आदेश मिळावा ही नम्र विनंती.